श्री स्वामी समर्थ. मी प्रिया. संजीवनी स्वामी कृपेची भाग दुसरा या पुस्तकातील आजचा पुढचा अनुभव आहे श्री ज जयंत कातवकर यांचा. ते म्हणतात, स्वामीमय देह झाला, स्वामी डोळ्यात राहिला. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, निश्चिंत राहा, मी मागे आहे. या स्वामी समर्थांनी दिलेल्या वचनाची प्रचिती सर्व स्वामी भक्तांना आलेली असणार आणि व पुढेही येत राहणार, यात तीळ मात्र शंकाच नाही. श्री नारायण भाटे यांची ओळख मला आम्ही दोघे एस्केप कंपनीत केलेल्या तीस वर्षाच्या सेवेमुळे झाली. त्यामुळे त्यांचा माझ्याशी दाट घनिष्ठ संबंध आहे. श्री भाटे यांनी बऱ्याच स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या मूर्तीप्रसाद प्रसाद म्हणून दिलेल्या आहेत आणि यापुढेही ते प्रसाद वाटप कार्य चालूच राहणार आहे, यात शंका नाही. श्री भाटे यांनी पहिली स्वामूर्ती स्वामी मूर्ती डॉक्टर दादासाहेब वाडदेकर यांना देऊन हे वाटप सु कार्य सुरू केले आणि नंतर दुसरी स्वामी समर्थांची प्रसाद म्हणून मूर्ती मला दिली. या त्यामुळे आमच्या घरी आनंदी आनंद झाला. स्वामी समर्थांची भक्तिप्रेरणा आमच्या घरी अगदी वाडवडिलांपासून म्हणजे खापड पंजोरा खापड पंज खापर पंजोबा, आजोबा, माझे वडील तसेच माझे बंधू व भगिनी म्हणजे आम्हापर्यंत आम्हा सर्वांकडे आहे. याचा अर्थ असा की श्री स्वामी समर्थ हे सर्वांचे कुलदैवत आहेत, यात शंकाच नाही. आमचे वडिलांच्या दरवर्षी अक्कलकोटला स्वामी दर्शन स्वामी समर्थ पुण्यतिथीला जाणे असा नियम आहे. माझे वडील दिवंगत झाल्यानंतर तो वारसा हक्क मी आज ताग्यात चालू ठेवला आहे व पुढे जो जोपर्यंत जीवन जीवात जीव आहे तोपर्यंत असा चालू राहणार आहे. या सर्वांचे कारण म्हणजे हे सर्व स्वामी करून घेतात. यामागे एक कारण आहे, ते म्हणजे स्वामी समर्थांच्या चरणी श्रद्धा, निष्ठा, भक्ती असल्याशिवाय असे घडेल का सांगा बरे. माझे वडील सोळा मार्च एकोणीसशे चौसष्ट साली वारले. मातोश्री चौदा मे दोन हजार पाच साली वारल्या. त्याच्या त्याआधी माझी पत्नी ते तेवीस मे एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली वारली. त्यावेळेस मी एस्केप एस्केप कंपनीत कामाला होतो. मला दोन्ही मुली व एक मुला एक मुलगा आहे, असा आमचा परिवार. त्यावेळी माझ्या आईचा मला फार मोठा आधार मिळाला. माझी पत्नी गेली तेव्हा माझी मुलगी मुलगा लहान होते. मोठी मुलगी नववी दहावीला असेल तर मुलगा चौथा चौथीला व लहान मुलगी दुसरीत होती. कंपनी सर्व्हिस चांगली होती. तसंच मुलांच्या आ आजीने मुलांचा सांभाळ चांगल्या रीतीने केला. माझ्या मुलाचे शिक्षण चांगल्या रीतीने झाले. मोठी मुलगी बी कॉम, मुलगा इंजिनियर व लहान मुलगी एम ए झाली. मुलांची मु लग्नकार्य चांगल्या घराण्यात व्यवस्थित पार पडली. आता दोन नातू व दोन नाती असे सर्व सुखरूप आहेत. यामागे सर्व पाठबळ स्वामी समर्थांचेच होते, यात शंकाच नाही. श्री स्वामी पाठीशी असते असता तेथे काही कमी असणार नाही.
माझी आई मूळ दत्तभक्त. फार पूर्वी स्वामी तिच्या स्वप्नी आले होते. त्यावेळेस आम्ही सहाशे बत्तीस शनिवारपेठ गवत्या मारुती समोर येथे राहत होतो. त्या घरी समर्थ आले. आ आई पोळ्या करत होती. माझे वडील जेवायला बसले होते. त्या क्षणी स्वयंपाकघर उघडून साधूच्या भगवी कफ भगवी कफनी व कान टोपी अशा वे वेशात एक उंच गोरीपान व्यक्ती आली. आईने त्यांच्याकडे पाहून विचारले, आपण कोण आहात? तेव्हा त्या व्यक्तीने आमच्या घ स्वयंपाकघरातील श्री स्वामी समर्थांच्या फोटोकडे पाहण्यास पा पाहण्यास सांगितले, म्हणजे मी कोण आहे ते समजेल असे म सांगितले. हे स्वप्न आईने आमच्या वडिलांना सांगितले. तेव्हा आमचे वडील बुधवार पेठेतील स्वामी मठातील ताईसाहेबांकडे गेले. तेव्हा ताईसाहेबांनी माझ्या वडिलांना चक्क बजावले की आरती पूर्ण होईपर्यंत मठात थांबावे आणि नंतर दर्शन घेऊन तीर्थप्रसाद घेऊन मग घरी जावे. वडिलांनी स्वामींचं दर्शन घेऊन त्यांची क्षमा मागितली व घरी येऊन माझ्या आईला सर्व घडलेला प्रकार सांगितला. अशी स्वामी समर्थांनी स्वप्नी येऊन आठवण करून दिली. दुसरा मला स्वतःला स्वामींनी स्वप्नात दृष्टांत दिला तो पुढीलप्रमाणे. मी दरवर्षी स्वामी पुण्यतिथीला पुण्यातू पुण्यातून पाच हार व आणि पेढे घेऊन अक्कलकोटला जातो. तेथे मुक्काम करून गाणगापूर, तुळजापूर ही क्षेत्रे करून सर्वांचे दर्शन घेऊन व तीर्थप्रसाद घेऊन येत असतो. तसेच श्री भाटे काका भाटे यांचेकडे स्वामी जयंतीला उत्सव असतो, तेथे त्या दिवशी त्या दरवेळेस जातो. पण मंडईतील स्वामी मठात नुसते पेढे व नारळ घेऊन जात असे. त्यामुळे स्वामींनी स्वप्नात येऊन माझी चांगली खर खरड खरडपट्टी केली आणि म म्हणाले, अरे गाढवा, फक्त अक्कलकोटलाच काय हा हार पेढे घेऊन जातोस, या मठात हार का आणत नाहीस? जा, आत्ताच हार घेऊन ये आणि स्वामी जयंतीला हार घेऊन ये, माझे दर्शन घेत जा. हे स्व हे सर्व स्वप्नच आहे. नंतर स्वामी जयंती आली. त्यावेळेस मी पिंपरी चिंचवड येथे राहत होतो. स्वामी मठाच्या बरोबर समोर एक हारवाल्याचं दुकान होते. त्याच्याकडून हार, फुले, तेथेच पेढे, नारळ इत्यादी घेऊन तो म मी मठात आलो. स्वामींच्या चरणी पेढे, नारळ ठेवले आणि झाल्या प्रकाराची स्वामी चरणी मस्तक ठेवून क्षमा मागितली. वर स्वामींकडे पाहिले वर तर स्वामींचा हसरा चेहरा दिसला. ते पाहून मी धन्य झालो. असा आहे स्वामींचा स्वप्नातील चमत्कार. पुढील प्रत्येक स्वामी जयंतीला मठात हार, पेढे, नारळ घेऊन जातो. हार पण हार हाराचे स्वप्नातील दुकान त्यानंतर मला परत दिसले नाही. धन्य हो स्वामी, धन्य. आम्ही स्वामी कृपा आमच्यावर राहो व इतरांना लाभो ही स्वामी. माझ्या पत्नीचे पंचवीस एप्रिल एकोणीसशे चौऱ्याऐंशी या दिवशी हार्टचे ऑपरेशन झाले. हार्टमधील एक वॉल्व निकामी झाला होता. त्यामुळे दम लाग लागणे व चक्कर येणे असे सारखे व्हायचे. त्यामुळे ऑपरेशन करणे भाग पडले. सहा सात तास ऑपरेशन चालले होते. ऑपरेशननंतर अठ्ठेचाळीस तासांनी मुदत दिली होती. ती बेशुद्धावस्थेत होती. नंतर दोन दिवसांनी स्वामी समर्थांची पुण्यतिथी येऊन ठेपली. आता माझी अक्कलकोट वारी चुकणार व दरवर्षी जाण्याचा माझा नियम मोडणार अशी मनाला रुखरुख लागून राहिली. मग आमचे चिंचवडमधील स्वामी समर्थ सेवा क मंडळ आहे. तेथेही दरवर्षी स्वामी जयंती, गुरुपौर्णिमेला स्वामी दर्शनास व स्वामी पालखीला मी जात असतो. त्या स्वामी भक्त मंडळींना कोणाबरोबर तरी हार, पेढे, अभिषेकाचे पैसे पैसे पोचते करण्यास सांगितले. त्याच दिवशी सकाळी मी हॉस्पिटल बा बाहेर बाहेरील बाकावर शांत बसून होतो व माझ्या शेजारी माझी वहिनी बसली होती. तेव्हा मी आकाशाकडे एक टक पाहतो बसलो होतो. त्याबरोबर स्वामींची आकाशवाणी झाल्याचा मला भास झाला. तू काय येथे करायचे आहे? मी आहे ना, मग काळजी कसली करतोस? चल उठ आणि अक्कलकोटला जा. तेव्हा वहिनीने मला विचारले, काय भाऊजी असे का आकाशाकडे पाह पाहत आहात? मी मग भानावर आलो आणि म्हणलो, वहिनी मला राहवत नाही, मला कसं तरी होत आहे, मी जातो अक्कलकोटला. आणि मी अक्कलकोटला जाण्याची तयारी केली. माझे कपडे, सामान पुतण्यांना आणण्यास सांगितले व हार पेढे आणण्यास सांगितले. आता जायचे म्हणून रेल्वे तिकीट काढण्यास गेलो. मनात म्हणलो तिकीट काढण्यास खूप गर्दी असणार, पण नाही, स्वामींना काळजी होती. पाहतो तर काय, तिकीट खिडकीवर दोन फक्त दोनच नंबर माझ्यापुढे होते. तिकीट काढले तेव्हा कुठे मी शांत झालो. रात्री दहा वाजता रा रायचूर पॅसेंजरचे तिकीट होते. परत हॉस्पिटलमध्ये आलो. माझ्या पुतण्याची पुतण्यांनी मी सांगितलेलं सर्व सामान म्हणजे हार, पेढे सर्व आणून ठेवले होते. तेव्हा वाजले होते संध्याकाळचे सहा. तेथे बसलो असताना डॉक्टर कानेटकर आले आणि म्हणाले, तुमच्या पत्नीने तुम्हाला बोलावले आहे. तेव्हा मी माझे पुतणे, वहिनी चाट पडलो. तिला लवकर जाग आली. मी आत गेलो व त्या व तेव्हा तिरक्या केलेल्या कॉटवर ऑक्सिजन तिला ठेवले होते. मी पुन्हा तिच्याजवळ गेलो व म्हणलं म्हणालो, मी अक्कलकोटला जाऊन येतो. तिच्या तिने मानेने होकार दिला व हात वर करून पैसे किती आहेत असे खुणेने सा सवाल केला. मी म्हणालो, सर्व काही आहे, तू काळजी करू नकोस. तिला सांगून निरोप दिला. वहिनींना व भावांना तिच्याकडे लक्ष ठेवा असे सांगून स्टेशनवर गेलो. जहांगीर हॉस्पिटलजवळ असल्याने स्टेशनला जाण्यास उशीर झाला नाही. साडेनऊ वाजता स्टेशनवर आलो. खूप गर्दी होती. एका हमालाने जागा जागा मिळवून दिली. दहा दहाला गाडी निघाली व सकाळी आठ वाजता सोलापूरला आली. तेथून एस टी स्टँडवर आलो. अक्कलकोट गाडी लागलेलीच होती. गाडीत चढलो. गाडीत नऊ दहापर्यंत अक्कलकोटला पोचली. लगेच मठ समाधी मठात गेलो. पुजाऱ्याने मला विचारले, चला आटपा लवकर, स्वामी समाधीला पाणी घालायचे आहे ना? मी म्हणलो, स्नान केलेस. सोवळे नेसून स्वामी मंदिरात गेलो. समाधीला पाणी घातले, अत्तर लावले, हार फुले वाहिली. हे सर्व होईपर्यंत दहा साडेदहा वाजले असतील. समाधीवर मस्तक ठेवून स्वामींना तिला बरे करा असे म्हणताच तेथील पुजाऱ्यांनी एक जय जयकार केला. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आणि अंगावर समाधीवरील पाण्याचे शिंतोडे स शिंपडले. तेव्हा तेथे मी दुपारी महाप्रसाद घेतला व इतर इतर स्वामी मठात हार दिले. स्वामींच्या पालखीचे दर्शन घेतले व तीर्थप्रसाद घेतला. एस टीने रेल्वे स्टेशनवर आलो आणि जयंती एक्सप्रेसने पुण्याला निघालो. त्याआधी हॉस्पिटलमध्ये भावाला माझ्या पत्नीची प्रकृती कशी काय आहे असा फोन केला. तेव्हा भाऊ म्हणाला की दहा सव्वा दहाला उत्तम जाग आली, आता धोका टळला आहे. मी म्हणालो की रात्री अकरा ते बारापर्यंत येतो आहे. हॉस्पिटलमध्ये आलो. सकाळी तिला भेटलो. आता ठीक आहे असे ती म्हणाली. एक महिना हॉस्पिटलमध्ये होती. एकवीस मे चौऱ्याऐंशीला डॉक्टर म्हणाले की की एक दोन दिवसात तिला घरी सोडतो. इकडे तिने हट्ट धरला की मला हॉस्पिटलचे बिल किती झाले आहे ते दाखवा. बिल रुपये चाळीस हजार ते पन्ना पंचेचाळीस हजार झाले होते. त्या दिवशी ऑफिस बंद होते. तिचा हट्टा तिचा हट्ट काही केल्या थांबेना. अखेरीस तिने मनावर इतके टेन्शन घेतले की तेवीस मे एकोणीसशे चौऱ्याऐंशी या दिवशी तिने तिची प्राणज्योत माळ मालवली. स्वामी समर्थांनी एक महिना साथ दिली खरी, पण तिच्या हट्टा हट हट्टापायी टेन्शन घेतल्यानेच ती ती गेली. बरे असो, जे घडले ते घडले. मी एस के एफ कंपनीत कामाला होतो तेव्हा दिवस रात्र शिफ्टचे काम करावे लागे. म्हणून मी व माझी पत्नी आम्ही दोघे पुण्यातील जागा सोडून चिंचवडला राहण्यास आलो. आम्हाला चिंचवड सम स्मशानभूमीजवळच दोन खोल्यांची जागा भाड्याने मिळाली. बुधवार पेठेमधील स्वामी मठातील स्वामींच्या पोशाखाचे कपडे घरी धुवून आणून स्वच्छ धुणे व इस्त्री करणे व मठात नेऊन देणे असा माझा नित्याचा उपक्रम चालला होता. एके दिवशी काय झाले, मी इस्त्री करत हो बसलो होतो तेव्हा बाहेर जोरात पाऊस पडत होता. आमच्या घराच्या लगत लगत मातीची पडकी भिंत होती. त्यातील निम्मी भिंत आमच्या खोली खोलीच्या पत्र्यावर ढासळली. पावसाच्या आवाजामुळे आम्हाला काही त्याची काही कल्पनाच नव्हती. शेवटी शेजारच्या काकूंनी दाराची कडी वाजवली. मी उठलो, दार उघडले. त्या सरशी काकू म्हणाल्या, अहो तुमच्या पत्र्यावर भिंत ढासळली आहे, तुम्ही आहात कुठे? मी बाहेर आलो. पत्र्यावर मा माटीविटांचा खच पडला होता. त्या लगतच आमची भिंत होती. आमच्या घरावरच्या पत्र्यांना काही नुकसान काहीच नुकसान झालेले नाही नव्हते. त्या भिंतीतच आमचा स्वामी समर्थांचा देवारा होता. स्वामी समर्थांना काळजी आहे, ते पाठीराखे असताना नुकसान कसे होईल? बारा जुलै एकोणीसशे एकसष्ट हा दिवस पुणेकरांच्या पक्का आठवणीत असणारा. या दिवशी खडकवासला व पानशेत ही दोन्ही धरणे फुटली आणि अर्धे अधिक पुणे शहर पाण्यात बुडून गेले होते. त्यावेळेस आम्ही नारायणपेठेत मोदी गणपतीजवळ राहत होतो. सकाळी मी पेपरची लाईन टाकून घरी आलो होतो आणि पुराचे पाणी वाढल्यास सुरू झा सुरुवात झाली होती. जसजसे पुराचे पाणी वाढू लागले तसतशी लोकांची धावपळ सुरू झाली. आमच्या घरातील भाऊ बहीण वगैरे सर्वजण सकाळीच नोकरीला गेले होते. त्यामुळे गुडघाभर पाण्यातून मी घरातील सर्वांना बाहेर काढून शिवाजी मंदिर सदाशिव पेठे येथे सुरक्षित हलवले. नंतर मी नंतर मी परत येऊ पाहतो तर काय, विजय टॉकीजपर्यंत पाणी.
पसरले हो पाणीच पाणी पसरले होते. आमच्या घराचा घराचा तळमजला पूर्णपणे पाण्याखाली पाण्याखाली होता. वरच्या मजल्यावर आमच्या थोरल्या भावाच्या लग्नात लग्नात श्री वाडदेकर भजनी मंडळाने भेट म्हणून दिलेली श्री स्वामी समर्थांची मोठी त तसबीर होती. ती पाण्यात भिजून गेली होती. ती फ्रेम काढून त्यातील स्वामींचे चित्र बाहेर काढले व वाऱ्यावर वाळायला ठेवले. स्वामी चित्र दहा बारा मिनिटात वाळले सुद्धा. नवल म्हणजे साध्या रंगाने रंगवलेला स्वामींचा फोटो अजिबात फिसकटला नाही. तो पूर्वी जसा होता तसा राहिला. अजूनही तो स्वामींचा स्वामी फोटो आमच्या पुतण्याकडे नवीन फ्रेम करून बसवलेला आहे. ही श्री स्वामी समर्थांची आमच्यावर असलेली कृपाच म्हणायची. वरच्या मजल्यावर आमचा स्वामी समर्थांचा देवारा आहे. त्याखाली अर्धा फूटपर्यंत पाणी चढले होते. आमच्या घरातील दागदागिने व व पैसे ही कपाटे सर्व वरच्या बाजूस होती. त्यामुळे स्वामी कृपेने ते सर्व काही वाचले. स्वामींची पोथी, गुरुचरित्र, स्वामींचे लहान मोठे फोटो सर्व काही वरच्या कपाटात ठेवलेले होते. त्यामुळे काही हरवले नाही. जसेच्या तसे आहे त्या जागेवर होते. त्या त्या म्हणजे पिढ्यानपिढ्या स्वामी आमच्यात राहिले तसे आतापर्यंत राहिले व पुढेही राहणारच, यात आता शंकाच नाही. श्री स्वामी समर्थ सदैव आमच्या पाठीशी जसेचे तसे आहेत, तसेच इतर भक्तांना पाठीशी उभे राहोत अशी स्वामीचरणी प्रार्थना करतो. श्रोते हो, तुम्हाला हा प्रसंग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार.